नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
आज
घेतलेला आहे म्हणताय. बुमगीवर बुमगी.
नांदेड भारतीय जनता पक्षाची बैठक होती. राज्यातल्या 15 नेत्यांना महाराष्ट्रातले जे काही विधानसभा मतदारसंघ 2019ला आम्ही लढलो, त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी करण्यासाठी 5-5, 6-6 मतदारसंघावर जाऊन येण्याची जबाबदारी दिलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड, लोहा, देगलूर, नांदेड दक्षिण, नायगाव, भोकर आणि किनवट हे मतदारसंघ माझ्याकडे आहेत. पहिल्यांदा मी या दौऱ्यामध्ये आज नांदेड दक्षिणची बैठक घेतली. पुढच्या टप्प्यामध्ये मी हे सारे मतदारसंघ करणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर लगेचच आता विधानसभेची आणि नांदेडमध्ये लोकसभेची सुद्धा निवडणूक त्याच वेळेस लागणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं आम्ही या बैठका सुरू केलेला आहे. अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. लाडकी लेक असू द्या, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं असू द्या, त्याच्यानंतर वयोश्री योजना असू द्या, अशा प्रकारच्या ज्या शासनाने योजना केल्या त्याचा नक्कीच परिणाम हा या महाराष्ट्रातल्या मतदारावर झालेला आहे.
साहेब, तुम्ही आता पोटनिवडणुकीचा उल्लेख केला, भाजप उमेदवार देणार आहे?
हे बघा, हा निर्णय मी नाही करू शकत. आमचं पार्लमेंटरी बोर्ड बसल आणि पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय करेल.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये जो नांदेडचा पराजय झाला त्याच्यामध्ये नायगावचे आमदार आणि मुखेडचे आमदार यांच्यावरती फटका बसलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांनी मोर्चे सुद्धा काढलेले आहेत, अगदी हजारोच्या संख्येमध्ये.
मला असं वाटतं आता लोकसभेच्या निवडणुकीत काय झालं यातून आम्ही बाहेर पडलो. आम्ही पराभव स्वीकारलेला आहे. हा जनमत आहे, जनमताचा आदर आम्ही करतो आणि जो काही जनमत लोकांनी दिला त्याचा आम्ही पूर्णपणानं स्वीकार केलेला आहे. आता तो विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे. आम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागलो.
साहेब, राज्यात भाजपा किती जागा लढवणार?
प्रताप पाटील चिखलीकरांचं काही पुनर्वसन होणार आहे का येणाऱ्या विधानसभेत?
हे बघा, प्रताप पाटलाचं पुनर्वसन होणार आहे का नाही होणार आहे हा विषय जो तुम्हाला पडला त्याच्यापेक्षा पक्षाला सुद्धा पडलेला आहे की एक लढाऊ कार्यकर्ता एवढे दिवस संघर्ष करून या मतदारसंघामध्ये आपले पाळेमुळे घट्ट करणारा जो माणूस आहे त्या माणसाला पार्टी नक्कीच त्यांच्या पाठीमागं उभी राहील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नांदेडमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झाला त्यानंतर अशोक चव्हाणांचा एकला चलो असा कार्यक्रम आता सध्या तरी दिसतोय असं नांदेडकर म्हणतात.
मला असं वाटतं ते तुमच्या दृष्टीनं आहे, पण पक्षानं त्यांच्यावर काही मतदारसंघाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, ते पूर्णपणानं पार पाडतायत. एकला चलो वगैरे ना मला अधिकार आहे ना त्यांना अधिकार आहे ना प्रतापरावला अधिकार आहे. आम्ही एकले नाही, जे आम्ही सगळे एकत्र आहेत.
साहेब, राज्यात भाजपा किती जागा लढवणार?
राज्यात भाजप किती जागा लढवणार?
राज्यात भाजप किती जागा लढवायच्या हे आमचे घटक पक्ष एकत्र बसतील आणि त्याचा निर्णय आम्ही करू.
काय वाटतं, विधानसभेत कसं असेल?
100% विधानसभा जिंकणार. महाराष्ट्राच्या विधानसभेवर महायुतीचा झेंडा लागणार.
किती सीट आहेत?
किती सीटं येतील? 185.
पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का?
देवेंद्र फडणवीस हो का कोणी हो, आमचं नेता कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार पार्लमेंटरी बोर्डाला आहे केंद्रातल्या.
लाडकी बहीण योजना ही कितपत यशस्वी ठरणार?
एकदम यशस्वी आहे. लोकांमध्ये उत्साह आहे आणि मतपेटीतून तो उत्साह तुम्हाला दिसेल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.